नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकांसाठी आता सर्व पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही आता इच्छुक उमेदवाराची चाचपणी सुरू केली आहे. तशा प्रकारचे जे इच्छुक उमेदवार आहेत यांना आता चाचपण्यास सुरुवात केली असून कोण कोण कोणकोणत्या मतदारसंघातून इच्छुक आहे याचे अहवाल मागवण्याला सुरुवात केली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला असता महाविकास आघाडीकडून फलटण कोरेगाव विधानसभेची जागा ही निश्चितपणानं शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाणार असल्याचं खात्रीलायक सूत्रातून समजत आहे. आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार यांच्या पक्षाकडून आता कोण कोण इच्छुक असणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेले आहे. आम्हीही याकडे बारकाईने लक्ष ठेवून आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोण कोण उमेदवारी मागतंय याची माहिती आम्ही लवकरात लवकर आपल्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणासमोर मांडणारच आहोत. सध्या तरी शरद पवार यांनी प्रत्येक मतदारसंघामधून कोण कोण इच्छुक आहे याची तपासणी आता सुरू केली आहे. त्यांच्याकडून मागणी अहवाल या ठिकाणी मागवला आहे. यामुळे आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून आता शरद पवार यांच्या पक्षाकडून कोण कोण इच्छुक होत आहे हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवार यांचं सुरुवातीपासूनच फलटण या विधानसभा मतदारसंघावरती लक्ष आहे. अनेकदा या ठिकाणी शरद पवार यांच्या विचाराचा उमेदवार या मतदारसंघातून विजयी झालेला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्येही शरद पवार यांच्या विचारधारेवरती फलटण कोरेगाव मतदारसंघामधून या ठिकाणी तब्बल 93,000 इतकं मतदान या ठिकाणी महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना झालेलं आहे. आगामी काळामध्ये आता शरद पवार यांच्या पक्षाकडून लढण्यासाठी कोण कोण या ठिकाणी इच्छुक होतंय, कोण कोण मागणी करतंय हे आपण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोण कोण इच्छुक राहणार आहे लवकरात लवकर आम्ही आपणासमोर सांगूच. तत्पूर्वी आपणास काय वाटतंय, शरद पवार यांच्या पक्षाकडून कोण कोण या ठिकाणी फलटण कोरेगावमधून उभा राहील, आपणास काय वाटतंय हे कमेंट्समध्ये जरूर आपण सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.